पाटणे ग्रामीण भागातील महेश्वरी त्रिभुवन हिची थेट राष्ट्रीय यशाकडे झेप. खेलो इंडिया नॅशनल 2025मध्ये 100 मीटर शर्यतीत देशात चौथा क्रमांक. दिल्लीत नुकत्याच पार पडलेल्या खेलो इंडिया नॅशनल 2025 या प्रतिष्ठेच्या राष्ट्रीय स्पर्धेत मालेगाव तालुक्यातील पाटणे येथील विद्यार्थिनी महेश्वरी सुरेश त्रिभुवन हिने 100 मीटर धावण्याच्या अंतिम फेरीत संपूर्ण भारतातून चौथा क्रमांक पटकावून एक भक्कम राष्ट्रीय कामगिरी केली आहे. महेश्वरी ही सध्या पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय, पाटणे येथे शिक्षण घेत आहे. ग्रामीण पार्श्वभूमी, साधनांचा अभाव आणि मर्यादित सुविधा असूनही तिने अपार मेहनत, निष्ठा आणि आत्मविश्वासाच्या जोरावर राष्ट्रीय स्तरावर आपली छाप पाडली आहे. तिच्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्याचे नाव उज्ज्वल झाले असून तिच्या क्रीडा क्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. महेश्वरी ही आज अनेक नवोदित खेळाडूंना प्रेरणास्थान ठरत आहे. जिद्द, चिकाटी आणि परिश्रम यांच्या जोरावर कोणतीही मर्यादा पार करता येते, हे महेश्वरीने आपल्या कामगिरीतून दाखवून दिले आहे. तिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संपूर्ण गावकऱ्यांकडून, शाळा प्रशासनाकडून आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांकडून हार्दिक अभिनंदन व कौतुक केले जात आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.